पाणी येत नसताना पाणीपट्टीत केलेल्या भरमसाठ वाढीचा जाब विचारण्यासाठी आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वाखाली ullhasnagar महापालिकेसमोर भर उन्हामध्ये जनआक्रोश आंदोलन व होमहवन करण्यात आलंय. विशेष म्हणजे शिवसैनिकांच्या आंदोलनामध्ये एवढे बळ होते की त्यांनी पालिकेची सुरक्षा भेदून आत प्रवेश केलाय. तर सर्वत्र पाण्याची बोंब सुरू झाली असून कित्येक दिवस पाणी येत नाहीये आणि आलेच तर गढूळ पाण्याचा पुरवठा केला जातोय. तर अधिकारी फोनला प्रतिसाद देत नसून त्यांचा फोन सातत्याने स्विच ऑफ येत आहे. अर्थसंकल्पात पाण्याच्या दरात मोघम वाढ करण्यात आल्याचं जाहीर करण्यात आलं होतं. मात्र पाणीपट्टीत तब्बल 200 टक्क्यांनी वाढ करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ही दरवाढ तातडीने रद्द करण्यासाठी शिवसेनेचे महानगरपालिकेवर धडक देऊन जनआक्रोश आंदोलन व होमहवन केल्याने आता सुरक्षा कवच भेदल्याने देखील संपूर्ण शहरात चर्चेचा विषय ठरला आहे. दरम्यान अतिरिक्त आयुक्त किशोर गवस, पाणी पुरवठा विभागाचे उपायुक्त अनंत जवाबदार यांनी पाणीपट्टी कमी करण्याच्या हालचाली सुरू केल्या असून एका आठवड्यात पाण्याची समस्या निकाली लावण्यात येणार आहे. त्यानंतर अधिकाऱ्यांचे फोन देखील ऑन राहणार असल्याचं आश्वासन दिल्याची माहिती कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांनी दिली आहे.